नमस्कार, मराठी अपडेट गुरु या यूट्यूब चॅनलवर संपूर्ण महाराष्ट्रातील ज्या लाडक्या बहिणी आहेत तर यांचं हार्दिक स्वागत करतो. तर लाडक्या बहिणीसंदर्भात ज्या खात्रीशीर अपडेट्स आहेत तर याच्या संदर्भात सर्व माहिती आपल्या चॅनलवर दिली जाते. तर या लाडक्या बहिणीसंदर्भात तीन महत्त्वाचे अपडेट आहेत. तर एक म्हणजेच सगळ्यात महत्त्वाची बाब म्हणजेच प्रत्येक आता स्थानिक प्रशासन संस्था आहे तर यांना आर टी ओ ऑफिसकडून म्हणजेच ज्या ठिकाणी ड्रायव्हिंग लायसन असेल किंवा गाडीच्या कागदपत्रांची नोंद होते तर तर अशा आर टी ओ ऑफिसकडून ज्यांच्या घरामध्ये चारचाकी वाहन आहे तर अशा लाडक्या बहिणींची यादी त्यांना प्राप्त होणार आहे. काही जिल्ह्यामध्ये या याद्या प्राप्त होण्यास सुरुवात झालेली आहे. आणि याचबरोबर दुसरी महत्त्वाची बाब म्हणजेच अजून देखील पाहू शकता की अशा लाडक्या बहिणींच्या घरोघरी जाऊन अंगणवाडी सेविका असतील किंवा वरिष्ठ अधिकारी असतील तर यांच्यामार्फत कागदपत्र तपासणी. आणि तिसरी महत्त्वाची बाब म्हणजेच येत्या फेब्रुवारीचा पंधराशे रुपयांचा हप्ता कधी जमा होणार आहे. त्यामुळे ही संपूर्ण माहितीसाठी आपला व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. तर यामध्ये सगळ्यात महत्त्वाची बाब म्हणजेच प्रत्येक ठिक तर या तर यामध्ये सगळ्यात महत्त्वाची बाब म्हणजेच मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेसंदर्भात कागदपत्र पडताळणी पुन्हा सुरू झालेली आहे. तर या कागदपत्र पडताळणीमध्ये आर टी ओ ऑफिस ज्या ठिकाणी वाहनांची नोंद होते, लायसन वगैरे तुम्ही काढता, तर अशा ठिकाणी ज्याच्या नावावरती चारचाकी वाहनाची नोंद आहे अशा व्यक्तींच्या नावांची यादी आता प्रत्येक विभागाला प्राप्त होण्यास सुरुवात झालेली आहे. तर याच्यामध्ये लाडक्या बहिणींचं नाव असेल नसेल परंतु तुमच्या घरामध्ये जर एखाद्या व्यक्तीच्या नावे फोर व्हीलर म्हणजेच चारचाकी वाहन असेल तर त्या ठिकाणी आता व्हेरिफिकेशन होणार आहे. फक्त यादीवरून तुम्ही अपात्र आहे का हे ठरवणार नाही आहे. तर सर्वप्रथम तुमच्या या ठिकाणी घरी जे आहे त्या अंगणवाडी सेविकांना ह्या याद्या प्राप्त होतील आणि त्यानंतर त्यांच्यामार्फत व्हिजिट केली जाईल आणि त्यानंतरच याचं खरं काय जे असेल ते तुम्हाला या ठिकाणी त्यांच्या फॉर्ममध्ये किंवा त्या यादीमध्ये नोंदवलं जाणार आहे. यामध्ये सगळ्यात महत्त्वाची बाब म्हणजे तुमच्याकडे जर चारचाकी वाहन आढळलं आणि तुम्ही लाडक्या बहिणींचा जर योजनेअंतर्गत जर लाभ घेत असाल तर तुम्ही अपात्र ठरू शकता. फक्त एवढंच आहे की तुम्हाला यापुढचे हप्ते येणार नाही आहेत, वसुली मात्र लागणार नाही अशी माहिती मंत्री आदिती तटकरे यांनी दिलेली आहे. तर अशा प्रकारे आता ही नवीन पावलं आहेत ती उचलली जात आहेत. त्यानंतर दुसरी महत्त्वाची अपडेट की अनेक अपात्र ज्या लाडक्या बहिणी आहेत स्वतःहून पुढे येत आहेत, परंतु हा आकडा मोठ्या कोटीमध्ये नाही आहे. तर काही ठराविक ज्या लाडक्या बहिणी आहेत प्रत्येक ठिकाणाहून असेल, जिल्ह्याहून असेल तर स्वतः हा लाभ परत करत आहेत. आणि याच्यानंतर आता उरला फेब्रुवारी महिन्याचा हप्ता कधी जमा होणार, तर याची सगळ्यात लाडक्या बहिणींना उत्कंठा लागलेली आहे. प्रशासनामार्फत कोणतीही तारीख या आत्तापर्यंत जाहीर करण्यात आली नाही आहे. तारीख जाहीर होण्यापूर्वी मंत्री आदिती तटकरे तशी प्रेस कॉन्फरन्स घेतील, त्याच्यामध्ये घोषणा करतील. साधारणतः मागील महिन्यांमध्ये जे हप्ते आहेत तर शेवटच्याच आठवड्यामध्ये जमा करण्यात आलेले आहेत. त्यामुळे मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेअंतर्गत फेब्रुवारी महिन्याचा पंधराशे रुपयांचा हप्ता साधारणतः शेवटच्याच आठवड्यामध्ये जमा होण्याची शक्यता दाट आहे, कारण का पुढच्या महिन्यामध्ये अर्थसंकल्पीय बैठक आहे, नवीन अर्थसंकल्प लागू होणार आहे. तर याच्यामध्ये मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेअंतर्गत लाडक्या बहिणींना एकवीसशे रुपये देण्याचा निर्णय होणार आहे अशी देखील बातमी चर्चेला आहे. त्यामुळे सध्या तरी फेब्रुवारी महिन्याचा हप्ता शेवटच्याच आठवड्यामध्ये जमा होणार एवढं मात्र कन्फर्म आहे. तर अशा प्रकारे ह्या तीन महत्त्वाच्या अपडेट होत्या. एक तर आर टी ओची यादी यायला सुरुवात झालेली आहे, याच्यामुळे याचं जे व्हेरिफिकेशन आहे ते होणार आहे आणि संपूर्ण महाराष्ट्रातील ज्या लाडक्या बहिणी आहेत त्यांना फेब्रुवारी महिन्याचा हप्ता आहे तो फेब्रुवारी महिन्याच्या शेवटच्याच आठवड्यामध्ये मिळणार आहे. तर अनेक अफवा येतील, तर या अफवांवरती विश्वास ठेवू नये असे माहिती आदिती तटकरे यांनी दिलेली आहे. तर अशा प्रकारे ही महत्त्वाची माहिती इतरांपर्यंत नक्की शेअर करा. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेसंदर्भात सर्व अपडेट आणि खात्रीशीर माहिती करता आपल्या मराठी अपडेट गुरु या यूट्यूब चॅनलच्या कनेक्टमध्ये राहा.